श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी 21 जूनला आहे. यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. वडाच्या झाडाचे पूजन करण्यासाठी 21 जूनला सकाळी 5:24 ते 10:30 पर्यंत तुम्ही पूजा करू शकता. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. तसेच वडाच्या झाडाचे वेगळे महत्त्व देखील आहे. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते. कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते असे सांगण्यात आले आहे. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितके शास्त्रीयदृष्ट्या देखील महत्त्वाचे आहे. वडाचे झाड 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगते. त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थकार ऋषभदेव यांनी तपश्चर्या केल्याचे मानले जाते. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा कोणता मंत्र म्हणावा की ज्यामुळे आपण केलेली पूजा ही सफल ठरेल, तसेच आपल्या पतीचे औक्षण कसे करावे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या पतीचे औक्षण करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते व त्याच्या आयुष्यामध्ये जर कोणती इडापिडा असेल, नजरबाधा असेल, साडेसाती असेल तर ती देखील दूर होते. तर प्रथम आपण बघूया वडाच्या झाडाला दोरा गुंडाळताना आपण कोणता मंत्र म्हणावा. तर आपण जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करत असतो तेव्हा आपण एकदम मनोभावे मनापासून आपल्याला पूजा करायची आहे. आपल्यामुळे कोणालाही दुखवता कामा नये. पूजा करत असताना आपण एकमेकींसोबत बोलायचे नाही, गप्पा मारायचे नाही किंवा आपण वडाच्या फेऱ्या मारत असतो, मग भरपूर महिला एकत्र जमतात. मग अशा वेळेस आपण वडाच्या फेऱ्या मारत असताना दोरा गुंडाळत असताना आपण गप्पा न मारता आपण एक मंत्र म्हणायचा आहे. अगदी जोपर्यंत तुम्ही फेऱ्या मारत आहात तोपर्यंत तुम्ही हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळेल व आपण केलेले व्रत हे सफल ठरेल. वडाच्या झाडाजवळ गेल्यावरती एखादी स्त्री जर आरती म्हणत असेल तर आपण ती आरती चुकवायची नाही, म्हणजे ती आरती अर्धवट सोडून तिथून लगेच यायचं नाही, आपण देखील ती आरती पूर्ण करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा करताना तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्तेन मा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या साहित्यस्य ते अवियोग तथास्माकम भूयात जन्म जन्मनी. तुम्ही हा मंत्र लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवला तरी पण चालेल. पण आपल्याला जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा आपण हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी वड्याला फेऱ्या मारताना देखील तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य असेल तर तेव्हा देखील म्हणू शकता किंवा आपण वडाला नमस्कार करत असतो तेव्हा देखील आपण हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकटे हे नक्कीच दूर होतील. जसे देवाने सावित्रीचे ऐकले होते तसेच आपले देखील भगवंत हा नक्की ऐकेल व आपल्या पतीला देखील दीर्घायुष्य मिळेल. तसेच या दिवशी आपण आपल्या पतीचे औक्षण देखील करायचे आहे. तर आता प्रत्येक महिला जिथे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने वटपौर्णिमेचे व्रत करत असते. मग काही ठिकाणी 12पर्यंतच उपवास करतात किंवा वटपौर्णिमेची पूजा करेपर्यंतच उपवास करतात, काही ठिकाणी दिवसभर उपवास करतात. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमेची पूजा ही करावी. तर आता पतीचे औक्षण कसे करायचे? पतीचे औक्षण आपल्याला संध्याकाळी करायचे आहे, म्हणजे संध्याकाळी 6 नंतर तुम्ही औक्षण करू शकता. पण जास्त देखील आपल्याला रात्री करायची नाही. अगदी रात्री 10 वाजता किंवा रात्री 11 वाजता देखील आपल्याला औक्षण करायचे नाही. मग तुम्ही संध्याकाळी 6 नंतर 6 ते 10 या दरम्यान कधीही पतीचे औक्षण केले तरी पण चालेल. आपण जसे औक्षणासाठी ताट बनवून घेत असतो तसे ताट आपण बनवायचे आहे. आपण आपल्या पतीला कुंकू लावायचे आहे, तसेच आपण ओवाळायचे आहे आणि नंतर आता आपल्याला तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहे. अखंड अक्षता आपण हातामध्ये घ्यायचे आहे. या अक्षता कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. अखंड तांदूळ आपण हातामध्ये घ्यायचे आहे. अगदी मूठ भरून तांदूळ घ्यायचे आहे आणि ते आपल्याला पतीवरून 3 वेळा उतरून घ्यायचे आहे. अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपण 3 वेळा आपल्या पतीवरून उतरवायचे आहे. तसेच आता हे उतरून झाल्यानंतर आपण हे जे काही तांदूळ आहे ते तुम्ही एखाद्या पक्षाला टाकू शकता. अगदी टेरेसवरती टाकले तरी पण चालेल, तुमच्या छतावरती तुम्ही टाकू शकता. फक्त आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा आपल्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे.
तसेच तुम्हाला जर छतावरती तांदूळ टाकणे शक्य नसेल तर तुम्ही बाहेर हे तांदूळ टाकले तरी पण चालेल. फक्त एखादा पक्षी हे तांदूळ खाऊन जाईल अशा प्रकारे तुम्ही हे तांदूळ बाहेर देखील ठेवायचे आहे. यामुळे देखील आपल्याला सुखसमृद्धी शांती लाभेल, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि कोणतीही अडचण अडथळे पतीवरती येत असतील तर ते देखील दूर होतील. त्यामुळे तुम्ही या दिवशी औक्षण करायला विसरायचं नाही. तसेच तुमचे पती जर जवळ नसतील किंवा गावी गेले असतील तर तुम्ही त्यांच्या फोटोचे देखील औक्षण करू शकता. पण आपल्याला हे औक्षण वटपौर्णिमेच्या दिवशीच करायचे आहे आणि ते देखील संध्याकाळी 6 नंतरच औक्षण करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.